विश्वस्वास्थ्यं भवतु. मेद्य रसायन म्हणजेच ब्रेन टॉनिक गरज सध्याची लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच. सध्या हिची जी कॉम्पिटिशन आहे अगदी लहानांपासून म्हणजे प्ले ग्रुपपासून जी चालू होते ती वयोवृद्धापर्यंत म्हणजे रिटायरमेंटपर्यंत व त्यानंतर नातवंड पतवंड यांच्यापर्यंत जो स्ट्रेस असतो त्यासाठी हे मेद्य रसायन अत्यंत उपयोगी आहे. आयुर्वेदामध्ये मेद्य रसायनचं वर्णन फक्त ब्रेन टॉनिक म्हणून असं केलं नाही, तर या मेद्य रसायनामुळे अग्निबल वाढतं, शरीराचे चांगलं पोषण होतं, त्याचप्रमाणे वर्ण, स्वर आणि बुद्धी या सगळ्यांचीच वृद्धी होते. लाभोपाया ही शस्तानाम रस आदीनाम रसायनम. रसायन म्हणजे काय? रस आणि पुढचे सात धातू, that is रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र या सातही धातूंचा ज्यांना ज्या औषधामुळे किंवा ज्या द्रव्यामुळे लाभ होतो त्या द्रव्यांना रसायन म्हणतात. मेद्य रसायन चरक चिकित्सा स्थानामध्ये चार मेद्य रसायनाचे वर्णन आहे. त्यातील सर्वप्रथम म्हणजे मंडूकपर्णी रसायन, यांच्या पानांचा स्वरस वापरण्यास सांगितलं आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे यष्टीमधु रसायन म्हणजे ज्येष्ठमध, त्याच्या चूर्णाचा वापर करायचा सांगितला आहे. एक चमचा चूर्ण एक कप दुधामध्ये रात्री झोपताना घ्यावं, त्यामुळे उत्तम मेद्य रसायन म्हणून ठरतं. तिसरं रसायन आहे गुडूची रसायन. गुडूची रसायनामध्ये कांड, मूळ किंवा फुलांच्या स्वरसाचा वापर करण्यास सांगितलं आहे. व चौथं रसायन आणि सर्वोत्तम असं रसायन सांगितलं आहे जे ते म्हणजे शंखपुष्पी रसायन. हे मेद्य रसायन चरकांनी उत्तम सांगितले आहे. या व्यतिरिक्तही आमलकी रसायन, ब्राह्मी रसायन यांचा देखील उत्तम उपयोग होतो. बुद्धी ही तीन प्रकारची असते, धी, धृती आणि स्मृती. धी म्हणजे ग्रहण करणारी शक्ती, that is grasping power. धृती म्हणजे धारण करणारी शक्ती, होल्डिंग पॉवर, आणि स्मृती म्हणजे स्मरणशक्ती, that is recalling power. या तीनही बुद्धींचा वर्धन या मेद्य रसायनामुळे होतं. मेद्य रसायन कार्य कसं करतं? ही जी काही रसायनं आहेत त्यामधली जी काही औषधी द्रव्य आहेत ती धमन्यांगत सूक्ष्मतर असं कार्य करून मस्तिष्कगत जे रक्तप्रवाह आहे तो वाढवतो, तेथील सूज कमी करते. त्याचप्रमाणे तेथे असणाऱ्या ज्या मस्तिष्कगत सेल्स आहेत त्यांना रिज्युनिएट करण्याचं काम करतं व त्यामुळे मेद्य रसायन ह्या वृद्धांपर्यंत ज्यांना काही अल्झायमर्स किंवा जिथे मस्तिष्काचा शोष झालेला आहे अशांमध्ये सुद्धा उत्तम त्याचा उपयोग होतो. या मेद्य रसायनासोबतच मेद्य म्हणजे बुद्धीच्या वर्धनासाठी, ब्रेन टॉनिकसारखं काम करण्यासाठी पंचकर्मात काही कर्म सांगितले आहेत, ज्यामध्ये शिरोधारा, शिरोबस्ती, शिरोपिचू किंवा त्याचप्रमाणे नस्य, पादाभ्यंग यांचा देखील उत्तम उपयोग सांगितलेला आहे. आयुर्वेदाने आपल्याला दिलेलं हे देणं मेद्य रसायनाचा सर्वांनीच आपल्या दिनक्रमात समावेश करून घ्यावा व आपलं आयुष्य हे उत्तम जगता यावं यासाठी प्रयत्नशील असावं. आमची ही माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.